आमदार विजयकुमार देशमुख यांच्या प्रयत्नातून केवळ तीन लाख एकाहत्तर हजार रुपयात मिळणार वन बी एच के फ्लॅट. माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख यांची माहिती. आमदार विजयकुमार देशमुख यांच्या संकल्पनेतून साकार होत असलेल्या प्रधानमंत्री आवास योजना शहरी अंतर्गत सोलापुरातील असंघटित कामगारांकरिता राष्ट्रतेज अटल कामगार गृहनिर्माण सहकारी संस्था मर्यादित दहिटणे तालुका उत्तर सोलापूरच्या माध्यमातून केवळ तीन लाख एकाहत्तर हजार रुपयामध्ये वन बी एच के फ्लॅट मिळणार असून पहिल्या टप्प्यातील बाराशे घरकुलांची लवकरच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते लाभार्थ्यांना चावी प्रदान करण्यात येणार असल्याची माहिती डॉक्टर किरण देशमुख यांनी शनिवारी सायंकाळी पाच वाजता पत्रकारांना दिली.
आज सोलापूर येथे राष्ट्रतेज अटल योजना या महत्त्वाकांक्षी योजना ज्या या भागातले आमदार विजय देशमुख मालक आहेत त्यांनी महत्त्वाकांक्षी योजना या ठिकाणी राबवण्याचा प्रयत्न केला होता आणि ते पूर्णत्व येत असताना सर्व पत्रकार बंधूंना एक विनंती केली होती की आपणसुद्धा या ठिकाणी यावं आणि या योजनेचं जे लाभार्थी असतील, जे योजनेचं म भव्यता आहे, जे आदरणीय पंतप्रधान मोदीजींची जे संकल्पना होती की प्रत्येकाला एक घर असायला पाहिजे आणि त्यातून आपले आदरणीय लोकप्रिय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी याला पुढाकार घेऊन मालकांच्या प्रयत्नाला त्यांनी प पुढाकार घेऊन या योजनेला पूर्णत्व नेण्यासाठी त्यांनी मदत केली. आणि आज खरंच आमच्या सर्वांसाठी एक अभिमानाचं गोष्ट आहे की सर्वसामान्यांना जे घर देण्याचं आमचं स्वप्न होतं आणि सर्वसामान्याचं प्रत्येकाचं जे स्वप्न असते की आपलं स्वतःचं घर असलं पाहिजे, या घराच्या माध्यमातून त्यांचे स्वप्नपूर्ती होत आहे. आणि मी पत्रकार बंधूंनासुद्धा आपल्यामार्फत लोकांपर्यंत या योजनेची माहिती पोचावं एवढं विनंती करतो. आणि मालकांनी जे तळमळीने आणि फडणवीस साहेबांनी जे संवेदनशीलताने या प प्रोजेक्टला पुढाकार घेतलेला आहे त्याचासुद्धा आपण माहिती लोकांपर्यंत पोहोचावं एवढं माहिती करतो.
लाभार्थ्यांना चावी देण्याचा कार्यक्रम कधी आहे?
मग किती घरं झालेले आहेत आणि लाभार्थ्यांना चावी देण्याच्या कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री उपस्थित राहणार आहेत का?
कधी येणार?
कधी येणार आहेत?
आदरणीय फडणवीस साहेबांना अधिवेशनामध्ये आमदार विजय देशमुख मालक यांनी भेट घेतली आणि त्यांना त्यांचा टाईम मागितलेला आहे आणि त्याला सकारात्मक होकार फडणवीस साहेबांनी दिलेला आहे. येत्या काही दहा पंधरा दिवसात त्यांनी टाईम कळवतील, त्या हिशोबाने येणाऱ्या महिन्यात ते दीड महिन्यात याचा कार्यक्रमसुद्धा आमचं घेण्याचं नियोजन असणार आहे.
किती घरं आत्ता बांधून तयार आहेत?
आणि हजार हजार घरांचं.
या प्रकल्पासाठी खरं तर पाच हजार घरकुलांचा हा प्रकल्प आहे. पहिल्या फेजमध्ये बाराशे घरांचं आपलं घरं बांधून तयार आहेत.
याच सोलापुरात पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देखील कामगारांच्या घराची चावी देण्यासाठी आले होते.
हो,
आपण त्यांना इन्व्हाइट केलं का? ते येण्याची शक्यता आहे का?
आम्हाला तर आनंदच होईल. आम्ही फडणवीस साहेबांशी चर्चा करून मालक त्यांच्या जर मोदीजींचा वेळ भेटलं तर नक्कीच त्यांच्यासाठी त्यांच्या नेतृत्वात त्यांचा प्रकल्प चावी द्यायला आम्ही उत्सुक असणार.
कॉम्रेड कॉम्रेडचं घ्या.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.